राज्यातलं एक फूल दोन हाफ सरकारमधली खदखद आता चव्हाट्यावर आली बघा. कालच एका कार्यकर्त्यानं सांगितलं की आमच्या भोकांडी बसलेले अजितदादा बाजूला काढा. म्हणजे सगळ्यात मोठा जगातला पक्ष, त्याच्या बोकांडी कुणीतरी एक आदर्श माणूस खऱ्या अर्थानं बसलाय. आता ह्याची जाणीव व्हायला चालू झाली. अघोर पातक करून खुनशी वृत्तीनं दोन पक्ष राज्यातले फोडल्याचं पाप केलं, परंतु पापाची शिक्षा इथंच मिळते यात कुठलीही शंका नाही आणि त्याचा प्रत्यय यायला सुरू झाला. आता राज्यात एक गंमत आहे, मिंद्यांना पंत नको आहेत, पंतांना दादा नको आहेत आणि दादांना मिंदे नको आहेत. मात्र खरी गोम इथं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला हे तिघेही नको आहेत, कारण हे तिघेही खुनशी, लालगोटे, कपटी आणि खऱ्या अर्थानं लाचार असणारे, दिल्ली पुढं मान झुकवणारी लोक आहेत. त्यामुळं अशा लोकांना आता जनता तर धडा शिकवणारच आहे, परंतु येत्या काळामध्ये खऱ्या अर्थानं स्वाभिमानी वृत्तीचे महाराष्ट्रातील नागरिक यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.